ठाकरेंचा आणखी एक मोठा नेता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत. नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. शिवसेना ठाकरे गटात नाराज असलेले माजी मंत्री बबनराव घोलप यांनी आज अखेर शिवसेना शिंदे गटात एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत प्रवेश केला. 2 महिन्यांपूर्वीच बबनराव घोलप यांनी उद्धव ठाकरेंकडे आपल्या पदाचा राजीनामा सोपवला होता. मात्र ठाकरेंकडून कुठलंही उत्तर न आल्याने त्यांनी आज अखेर शिंदे गटाची वाट निवडली. बबनराव घोलप यांच्यासह माजी आमदार संजय पवार यांनी देखील एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. पक्षप्रवेशानंतर बबनराव घोलप म्हणाले की, आज माझा शिवसेनेत प्रवेश होत आहे. मी मागची 54 वर्षे बाळासाहेब यांचा शिवसैनिक म्हणून काम केले आहे. ठाकरे गटाकडून माझ्यावर अन्याय झाला आहे. मला संपर्क प्रमुख पदावरून काढण्यात आले. तिथे काहीतरी काळंबेरं झालं असं म्हणता येईल. त्यामुळे मी उपनेतेपदाचा राजीनामा दिला, असे स्पष्टीकरण त्यांनी यावेळी दिले. मित्रांनो, अशा प्रकारच्या मोठ्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडल्यामुळे ठाकरेंचा लोकसभेत पराभव होईल का? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.